सांगणार, जे अजून संघटनेत नाहीत त्यांना जाऊन सांगा की बाबा, संघटना करायचा अधिकार आहे, तू ये संघटनेत, तुला ताकद मिळेल. एक एक तर राहशील तर तुटून जाशील, सगळे खाऊन टाकतील तुला. ये आपल्या संघटनेत सामील हो. आज 70-80 हजाराची असेल ती 2 लाखाची संघटना बघता बघता झाली पाहिजे. कराल? कराल का? वरती काय अजून हात सांगा. 2 लाखाच्या खाली नाही सभासद करणार, 2 लाख सभासद करणार. जो आमचा पदाधिकारी नाही करत त्याला बाजूला करू. चला तुम्ही चला पुढे. रडणारे लोक नको, लढणारे लोक पाहिजेत. सरकारला ठिकाणावर आणायचंय. काय करताय सरकार? हातात शस्त्र न घेता महात्माजींनी सत्याग्रह शिकवला, अहिंसा शिकवली. लाखो लोक, कोट्यावधी लोक त्याच्यात एकत्र आले. 75 वर्षाच्या संविधानानंतर सरकार काय सांगतंय? संघटना नाही करायची. कायदा आणला सरकारने, विधेयक आणलं, जनसुरक्षा विधेयक, संघटना नाही करायची. म्हणजे तुमचा तलाठी पण काम नाही करणार, तुमचा ग्रामसेवक पण काम नाही करणार, तुमचा बीडीओ करणार नाही, तुमचा आमदार करणार नाही, तुमचा खासदार करणार नाही. आम्ही श्रमजीवी केली ती पण नाही करायची. हा देश काय तुम्हाला गहाण टाकलाय का? गहाण टाकला तुमच्याकडे देश? अभिमानाने सांगतो तुम्हाला, तुमच्या संघटनेचा संस्थापक म्हणून ते जनसुरक्षा विधेयक फक्त विवेक पंडितनी रोखलेलं आहे. कुठल्या पक्षात होतं हिंमत नव्हती, आपण रोखलंय. जेव्हा मी संघटनेच्या लोकांना सांगतो, तुमच्यापैकी किती लोक तयार आहेत की संघटना नसेल तर आपण जगणार का? मला सांगा, संघटना नसेल तर जगणार का? संघटना आहे म्हणून जगतो आम्ही. आम्ही सगळे इथे आहोत कारण संघटना आहे. मी आहे कारण संघटना आहे. जर संघटनाच नसेल तर आम्ही राहू का? तुम्ही राहाल का? मग सरकार जर आमची संघटना करू नको सांगत असेल तर तुरुंगात जायला पाहिजे का नाही? कोण कोण तयार आहे तुरुंगात जायला? हात वर करा आणि सांगा आम्ही तयार आहे म्हणून. दोन्ही हात वर करा आणि सांगा. मग का 200-300 अर्ज येतात आमचे? कारण आम्ही यांच्यापर्यंत पोहोचत नाही.
कसं झालं? कारण आम्ही यांच्यापर्यंत जायला पाहिजे, आम्ही जात नाही. आमचे आमचे व्हॉट्सअपवर आमचे ग्रुप झाले आणि त्यात आम्ही समाधानी आहोत. लक्षात घ्या, तुम्ही संघटना तुमची आहे, तुम्ही घ्या ताब्यात. जर संघटना बंद केली तर भाऊचं काही नाही जाणार. भाऊ तडफडून मरेल, याच्या पलीकडे काहीच नाही जाणार. भाऊ कुणाचंच काही जाणार नाही. पण माझ्यासमोर बसल्या माझ्या आया बहिणीचं जाईल, श्रावण पवारचं जाईल, सुनीलचं जाईल. संघटना आहे म्हणून श्रावण पवार झगडू शकतो, संघटना आहे म्हणून तुम्ही जगू शकता, संघटना आहे म्हणून तुम्हाला मान आहे, तुम्हाला सन्मान आहे, तुम्हाला प्रतिष्ठा आहे, कारण तुमच्या मागे संघटनेचं नाव आहे. ज्या क्षणी तुमच्या मागचं संघटनेचं नाव जाईल त्या क्षणी तुम्ही झिरो आहात. विवेक पंडित झिरो आहे. माझ्या संघटनेवर जर कोणी हल्ला करणार असेल तर मी सहन करीन का? सहन करीन? माझा प्रश्न आहे तुम्हाला, ज्यांना सहन करायचं नाही की मी लढायला तयार आहे, माझ्या संघटनेवर माझा प्राण आहे, जीव आहे, आहे का नाही? ज्यांचा संघटनेवर जीव आहे, प्राण आहे, त्यांनी हात वर करा.
धन्यवाद.
आज नाही दिले, कुठलाही ग्रामसेवक नाही केलं, कोणताही ग्रामसेवक करणार नाही, कोणताही बीडीओ करणार नाही. त्याला काय करायचं? आदिवासी जगले काय, मेले काय, आपल्याला पडले ना. आपल्या पोरांना राहायला घर पाहिजे का नाही? आपल्या